Igatpuri तालुक्यासारख्या आदिवासी भागासह घोटी परिसरातील महिला बचत गटांनी सेंद्रिय उत्पादनांवर भर द्यावा. श्रीशक्ती गृहउद्योगानं विविध उत्पादनं निर्माण करून बचत गट आर्थिकदृष्ट्या सक्षम करावेत. शहरी भागात महिला बचत गटांच्या सेंद्रिय उत्पादनांना चांगली मागणी असल्यानं त्यासाठी महिला बचत गटांनी पुढाकार घ्यावा, असं प्रतिपादन महिला लोकप्रतिनिधींनी व्यक्त केलंय. अन्नपूर्णा महिला बचत गट आयोजित श्रीशक्ती गृहोद्योग हातसडीचे तांदूळ, ग्रीन मसाला, सेंद्रिय गूळ, भाजणीचं पीठ आणि नागली सत्व या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन शेफाली भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आलं, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार निर्मला गावित, उपायुक्त कुलकर्णी, जिल्हा परिषद सदस्य नयना गावित, माजी सभापती अलका जाधव या उपस्थित होत्या. यावेळी हातसडीचा तांदूळ कसा तयार केला जातो याचं प्रात्यक्षिक पाहून शेफाली भुजबळ, निर्मला गावित आश्चर्य व्यक्त करून त्यांनाही उखळात तांदूळ काढण्याचा मोह आवरता आला नाही. तसंच भाजणीचं पीठ जात्यावर दळण्याचा अनुभवही त्यांनी यावेळी घेतला. यावेळी शेफाली भुजबळ, माजी आमदार निर्मला गावित, मुंबईच्या उपायुक्त कुलकर्णी यांनी गृहोद्योगाच्या उपक्रमाचं आणि महिला बचत गटाच्या परिश्रमाचं कौतुक केलं.
तिला तिने माझ्यासाठी हा कार्यक्रम घेतला. मी भले झोपून गेली तिथे, पण तिच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि म्हणून मी अगदी आले. तिच्या मनापासून आभार मानते. तिच्या सर्व परिवाराच्या मुलांची जी साथ आहे, खरं तर हे खूप कमी कुटुंबाला असतं. मुलाची साथ, नवऱ्याची साथ, सुनांची साथ, आपल्या कुटुंबाची साथ, सासू सासऱ्यांचं मार्गदर्शन हे ज्यांना मिळतं ती स्त्री खूप पुढे जाते. आणि एक ग्रामीण धन्यवाद देते आणि एक नवीन भरारी अशीच घे आणि तू परत या महिलांना असंच मार्ग दाखव आणि आम्ही नेहमीच तुझ्याबरोबर आहोत, एवढ्या शुभेच्छा देते, थांबते. धन्यवाद. जय हिंद. जय.
मधुराताई तर नेहमीच काही ना काहीतरी कार्यक्रमात मला बोलवत असतात आणि त्यांचं हे जे काही स्त्री शक्तीचं उदाहरण त्यांनी आत्ता दाखवलं ते कित्येक वर्षापासून चालू आहे हे माहिती आहे. आणि त्याच्यातून आता मार्केटिंगचं आमच्याकडे एक जबाबदारी त्यांनी आत्ताच सोपवली आहे. तर आम्ही गाडीमध्ये पण येता येता आम्ही तेच बोलत होतो. रवी देशमुख माझा कलिग आहे आणि आम्ही तेच बोलत होतो की बाबा आपण काही मार्केटिंगला हातभार जर लावला त्यांचा तर ही जी काही स्त्री शक्तीचं उदाहरण ह्या ताईंनी उभं केलेलं आहे ते कुठेतरी आम्हाला हातभार लावून आम्ही ते पुढे नेऊ शकतो. बाकीचं सगळं जे जे काही सपोर्ट लागतो ते आम्ही एक MET Bhujbal knowledge सिटीच्या तर्फे जो काही सपोर्ट लागेल तो आम्ही करू शकतो आणि करू इच्छितो. असंच हे काम पुढे चालत राहावं आणि हातसडीचे तांदूळ सेंद्रिय खतातून बनवलेले जे काही उत्पादन आहे ते आता मुंबईसारख्या शहराला अगदीच भावूक झालेलं आहे की बाबा आम्हाला हे पाहिजे जेणेकरून आपली हेल्थ चांगली राहते, म्हणून जास्तीत जास्त ते तिकडे वळतात लोक आणि जास्तीत जास्त ते खरेदी करतायत. तर ह्या तऱ्हेने आपल्याला जर पुढे जायचं असेल तर कुठली तरी संस्कृती आपली दडपलेली होती ती कुठेतरी बाहेर येईल आणि आम्ही पण कुठेतरी हातभार लावू, एवढंच बोलू इच्छिते. एकदम ऑल the best तुम्हाला, कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांना की एवढं सगळं हातभार लावून तुम्ही पुढे आलेले आहात.
या प्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, पंचायत समिती सदस्य भगवान आडोळे, विठ्ठल लंगडे, घोटीचे सरपंच सचिन गुणके, उपसरपंच रामदास शेलार, माजी सरपंच प्राध्यापक मनोहर घोडे, भास्कर गुंजाळ, योगेश शेलार, ग्रामपालिका सदस्य वैशाली गोसावी, राजेंद्र जाधव उपस्थित होते. प्रास्ताविक अन्नपूर्णा बचत गटाच्या प्रमुख मधुरा जाधव यांनी केलं. यावेळी बचत गटाच्या मथुरा जाधव, कविता पवार, अलका चौधरी, राजश्री कदम, अरुणा भटाटे यांनी परिश्रम घेतले. Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.